sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. उबाठा सेनेची विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करण्याची आमच्यासोबत ताकद नाही. पक्षप्रमुखांनी व अन्य नेत्यांनी सभा घेतल्या, एवढी आमच्यावर टीका केली, पण आतापर्यंत ते लोक एकदाही बोलू शकले नाहीत. विनायक राऊत यांनी काय केले? गेली 10 वर्ष नेमकं या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील मुलांसाठी कोणते रोजगार दिले? म्हणून मैदानात हरवू शकले नसल्यामुळे उबाठाला पराभव दिसत असल्याने खोटे नाटे आरोप करत असल्याची टीका आमदार Nitesh Rane यांनी केली.
अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. मी खरं म्हटलं सांगेन तर मी आदरणीय उदय सामंतजींच्या संपर्कात होतो, शेखर निकमजींच्या संपर्कात होतो, इथे दीपकजींशी बोलत होतो, निलेश साहेबांशी, सगळेजण आम्हाला थक्क करण्याचा सारखा प्रतिसाद आम्हाला दिसतोय. रांगा एवढ्या मोठ्या आहेत, ज्या शहरामध्ये रांगा एवढ्या मोठ्या, मी पूर्ण ग्रामीण भाग आता करून आलेलो आहे. लोकांना उत्स्फूर्त पद्धतीने बाहेर येऊन मतदान करायचं आहे. मोदीजींपर्यंत आपले आभार पोचवायचे आहेत. आपल्या हक्काच्या दादांना असे असे असंख्य तालुके आहेत त्यांनी कधीच अजूनपर्यंत राणेसाहेबांना मतदान केलेलं नाही. राणेसाहेब आमदार म्हणून निवडून येत असताना फक्त कणकवली आणि मालवण आणि कुडाळ या तीनच तालुक्याने आतापर्यंत राणेसाहेबांना मतदान केलेलं आहे. त्यांना दादांना मतदान करायचंय. नवीन जी पिढी आहे जी पहिल्यांदा मतदान करते आहे त्यांनाही मतदान करायचं आहे. एक चांगलं म्हणजे एक वातावरण, म्हणजे हे काय मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, पण असंख्य जुने शिवसैनिक ज्यांनी 1990 पासून जे राणेसाहेबांशी जोडलेले आहेत तेही काही मला भेटले आणि तेही मोठ्या प्रमाणामध्ये यावेळी राणेसाहेबांना मतदान करण्यासाठी बाहेर निघतायत. कारण का त्यांना हा विश्वास बसलाय की आत्ताची जी काही उबाठा नावाची जी काही शिवसेना उद्धवजी चालवतात ती बाळासाहेबांची शिवसेना नाहीये. ती बाळासाहेबांची शिवसेना जी त्यांनी 90 पासून जी राणेसाहेबांच्या माध्यमातून पाहिलेली ती बघितलेली आहे. म्हणून कडवट शिवसैनिक पण बाळासाहेबांना मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करण्यासाठी निघतोय. लक्षात घ्या, जेव्हा आम्हाला तुम्ही मैदानात हरू शकणार नाही, जेव्हा आमच्या बरोबर विकासाच्या मुद्द्यांबरोबर तुम्ही चर्चा करण्याची तुमची ताकद नाही, एवढ्या तुमच्या पक्षप्रमुखांनी अन्य नेत्यांनी सभा घेतल्या, एवढ्या आमच्यावर टीका केली, पण आतापर्यंत एकही ते लोक बोलू शकले नाही की गेली 10 वर्ष विनायक राऊतांनी काय केलं, गेली 10 वर्ष तुम्ही नेमकं या रत्नागिरी सिंधुदुर्गासाठी काय दिलं, मुलांना काय रोजगार दिलं, म्हणून मैदानात हरू शकल्या नसल्यामुळे अशा शेमळ्या पद्धतीने आरोप करायचे आणि लोकांची दिशाभूल करायची. म्हणजे एक आहे की त्यांनी पराभव मान्य केलेला आहे, त्यांना कळून चुकलेला आहे, मग कारणं कुठलीही द्या, कळून चुकलेले आहेत. राणेसाहेब जिंकलेलेच आहेत, फक्त आता लीड जवळपास 3-3.5 लाखाची आमची वाढते एवढं विश्वासाने सांगतो. किरणजी, आता मी माझ्या काही देवगडच्या भागात होतो, तिथे मला नेटवर्क नव्हतं. डोंगराळ भाग आहे, तिथे नेटवर्क म्हणजे काय Nitesh Rane पण not reachable आहे का? असं नसतं का. आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. किरणजी करतायत, उदयजी, आम्ही सगळेजण करतो. आता डोंगराळ भाग असल्यामुळे सगळीकडे BSNLचं नेटवर्क नाही, जिओचं, म्हणून तर आम्हाला राणेसाहेब पाहिजे ना, म्हणून आम्हाला मोदीजी पाहिजे. आम्हाला गावागावामध्ये, आम्हाला जिथे शेवटचं टोकाचं घर आहे तिथे पण आम्हाला नेटवर्क पोहोचवायचं आहे, जे विनायक राऊत गेली 10 वर्ष पोचू शकले नाही. म्हणून आम्हाला मोदीजी पाहिजेत, राणेसाहेब पाहिजे, जेणेकरून पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही कोणीही तुम्हाला not reachable मिळता कामा नये, ह्यासाठी आपण ही संधी सोडू नका.
सर, शेवटचा प्रश्न.
भाजपवर पैसे वाटल्याचा आरोप केला जातो. विरोधक म्हणतात ही राणेंची.
नक्की होणार, कारण का उत्स्फूर्त पद्धतीने मतदान जर झालं तर त्याचा फायदा आमच्या महायुतीच्याच उमेदवाराला होणार, आमच्या NDAलाच होणार. म्हणून मी परत एकदा मतदारांना आवाहन करीन की कृपया आता जेवणाची वेळ संपलेली आहे, 3 तास उरलेले आहेत. ह्या 3 तासामध्ये तुमचा 1 मिनिट बटन दाबण्याचा तुम्ही फक्त आम्हाला द्या, राणे म्हणजे मतदान करून, आणि पुढची 5 वर्ष आपल्या आयुष्यामध्ये आम्ही काय परिवर्तन आणू शकतो जे तुम्ही गेल्या 10 वर्ष बघितलं नसेल, हे तुम्हाला परिवर्तन आम्ही आणून दाखवू.